दिवसभरातील लोकवृत्त दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, पावर्ड बाय ड्रेसवेल मेन्स, नगरपालिका शॉपिंग सेंटर, सातारा. पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली सातारा जिल्हा प्रशासनाची उच्चस्तरीय बैठक. जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थिनी, महिलांच्या सुरक्षेबाबत झाली चर्चा. टवाळखोरी करणाऱ्यांची आता निघणार धिंड. महिला पथदर्शी प्रकल्पांतर्गत तिसऱ्यांदा गुन्हा करणाऱ्यावर होणार कारवाई. पालकमंत्री शंभू देसाई यांची गुन्हेगारांना तंबी, सातारा पोलिसांना दिले आदेश. झेडपीच्या शाळात बसणार सीसीटीव्ही, नियोजन समितीतून पाच टक्के निधीची आर्थिक तरतूद, अनुदानित शाळांपुढे मात्र निधीचा प्रश्न. जिल्ह्यातील शाळांमध्ये शालेय सुरक्षा समित्यांचा बोजवारा, शाळा महाविद्यालयांसह पोलिसांची उदासीनता, अवघ्या दोनशे समित्या त्याही कागदावरच. शिक्षण समितीची सक्ती असूनही शाळांकडून दुर्लक्ष. जिल्ह्यात आठशे पासष्ट पैकी फक्त दोनशे शाळात समित्यांची स्थापना, शिक्षण विभागाने याकडे लक्ष देण्याची गरज. साखर कारखान्यांच्या राज्य सरकारने दिलेल्या थकहमीला उच्च न्यायालयाची स्थगिती, विरोधकांना वंचित ठेवून दुजाभाव केल्याचे निरीक्षण नोंदवत दिली स्थगिती. उच्च न्यायालयाने सत्ताधाऱ्यांच्या कारखान्यांना देण्यात आलेली दोन हजार दोनशे ब्याऐंशी कोटींपैकी एक हजार सातशे सेहेचाळीस कोटी रुपयांची थकहमी केली स्थगित. जिल्ह्यातील किसनवीर व खंडाळा कारखान्यांना मिळाली होती राज्य सरकारची थकहमी. कारखान्यांना मंजूर झालेल्या निधीला स्थगिती मिळाली वा नाही याबद्दल माहिती अजून उपलब्ध नाही. नितीन पाटील यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड, अर्ज छाननीनंतर चित्र स्पष्ट. दोन जागांसाठी दोनच अर्ज शिल्लक राहिल्यामुळे निवडीची उरली होती औपचारिकता. लाडकी बहीण योजना पहिल्या टप्प्यानंतर दुसऱ्या टप्प्यात नवीन वेबसाईटवर अठ्ठावीस हजार बहिणींचे अर्ज, पडताळणी व तात्पुरती मंजुरी देण्याचे काम तातडीने सुरू. बोगस बांधकाम कामगार नोंदणीची चौकशी करा, प्रहार जनशक्ती संघटनेचे नेते मनोज माळी यांची कामगार आयुक्तांना निवेदनाद्वारे मागणी. सत्तावीस ऑगस्टपासून कराडमध्ये उपोषणाचा इशारा. गेल्या वर्षीचा अनेक पिकांचा पीक विमा रखडला, अनेक शेतकऱ्यांना आपल्या हक्कापासून राहावे लागते वंचित. सरकारने हस्तक्षेप करून पीक विमा मिळवून द्यावा, शेतकऱ्यांनी केली मागणी. सातारा तालुक्यातील आष्टे गावात पिसाळलेल्या कुत्र्याने केला पाच जणांवर हल्ला. हाताला पायाला कुत्रे चावलेल्या जखमींना उपचाराकामी जिल्हा शासकीय रुग्णालयात केले दाखल. उपचारानंतर सर्वांची प्रकृती स्थिर. घंटागाडी असूनही सातारा शहरात कचरा रस्त्यावर, पालिकेने योग्य त्या उपाययोजना करण्याची आवश्यकता. रात्रीच्या सुमारास रस्त्यावर कचरा टाकण्याचे प्रमाण जादा. सातारा बस स्थानकातील रस्त्यांची दयनीय स्थिती, ठिकठिकाणी उखडले रस्ते, गाड्यांमधून प्रवास करताना प्रवाशांना बसत आहेत दणके. विधानसभा निवडणूक लढणारच, कराड उत्तरच्या महासंवाद मेळाव्यात खासदार उदयनराजे भोसले समर्थक कुलदीप क्षीरसागर यांचा निर्धार. हद्दवाढ भागातील रस्त्यांचा निधी गेला कुठे? कराड पालिकेसह गोळेश्वर ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष, रस्त्यांच्या दर्जाच्या तपासणीची स्थानिकांकडून मागणी.
हेळवाक तालुका पाटण येथील पशुवैद्यकीय दवाखान्याला कारभारी मिळेना, गेले एक वर्षापासून डॉक्टर नसल्याने विभागातील पशुधन धोक्यात. पहिल्याच प्रयत्नात पीएसआय पदाला गवसणी, कोडोली तालुका कराड येथील रोहित गुजर यांचे यश, मान्यवरांकडून गुजर यांचे अभिनंदन. आंधळी धरणातून सोडलेल्या जिहे कठापूर योजनेच्या पाण्यामुळे आनंदले गोंदवलेकर. नारळाने पाण्याची भरली ओटी, माणगंगेवरील बंधारे लागले ओसंडून वाहायला.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.